ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीला शुध्द व मुबलक पाणी देण्यासाठी कटिबद्ध, इचलकरंजीतील प्रचार मेळाव्यात खासदार धैर्यशील माने यांचं मत. इचलकरंजी शहराला शुद्ध व मुबलक पाणी देण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचं मत इचलकरंजी येथील प्रचार मेळाव्यामध्ये खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केलं. खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजीमध्ये आज मराठा महासंघ, मराठा मंडळ व नाभिक समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची भेट घेऊन निवडणुकीमध्ये पाठीशी राहण्याचं आवाहन केलं.
वस्त्रोद्योगाला वीज सवलतीबाबत अनेक वेळा फक्त घोषणा झाल्या, परंतु कोरोची येथे झालेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेवेळी यंत्रमागाला वीज सवलत देणं गरजेचं असल्याचे सांगितल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने 27 HP वरील यंत्रमागांना 1 रुपये व 27 HP खालील यंत्रमागांना 75 पैशाची वीज सवलत देण्याचा GR काढला. परंतु सध्या त्यामध्ये ऑनलाईन नोंदणीची असणारी जाचक अट ही देखील रद्द करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी आदेश काढला असून थोड्याच दिवसात सदर वीज सवलतीचा सर्व यंत्रमाग धारकांना लाभ होईल. इचलकरंजीला शुद्ध व मुबलक पिण्याचं पाणी देण्यासाठी मी कटिबद्ध असून याबाबत इचलकरंजीकरांनी निर्धास्त राहावे. त्याचबरोबर इचलकरंजी शहरातील प्रदूषित पाणी पंचगंगा नदीमध्ये मिसळू नये यासाठी 532 कोटी रुपये मंजूर केले असून या ठिकाणी प्रोसेस व इतर वस्त्र उद्योगांच्या घटकातून प्रदूषित येणारे पाणी एकत्रित गोळा करून त्यावर 100% प्रक्रिया केली जाईल व या प्रकल्पातून पंचगंगा नदीमध्ये एक थेंबही पाणी मिसळणार नसल्याने पंचगंगेच्या प्रदूषणालाही आळा बसेल व वस्त्र उद्योगालाही चालना मिळणार असल्याचे खासदार धैर्यशील माने यांनी यावेळी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.